कल्पना करा, साधीशी गवळ्यांची यात्रा अंबिकावनात कशी बनते एका अद्भुत दैवी लीलांचा रंगमंच, जिथे एक शापित आकाशयात्री सर्पाच्या रूपात कोसळतो, पण केवळ कृष्णाच्या स्पर्शाने त्याला मिळते मुक्ती. जिथे गवळ्यांचा निरागस खेळ अचानक शंखासुराच्या भीतीने हादरतो आणि त्याचवेळी प्रकटतो विजयाचा दिव्य शंख. सामान्य खेळांमध्ये दडलं आहे का गहन आध्यात्मिक रहस्य? शाप, अहंकार आणि वासना देखील होऊ शकतात का भक्तीचा आणि मुक्तीचा दरवाजा? चला ऐकूया Krishna, the Supreme Personality of Godhead या ग्रंथातील अध्याय 33, जिथे श्रील प्रभुपादांची वाणी आधुनिक हृदयाला देते अमर प्रेरणा. Hello everyone.
Hi all, welcome to Book Podcast Zone.
मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण श्रील प्रभुपादांच्या Krishna, the Supreme Personality of Godhead या ग्रंथातील एका खूपच इंटरेस्टिंग अध्यायावर, म्हणजे अध्याय 33वर बोलणार आहोत.
हो, आणि हा अध्याय खरंच खूप खास आहे. म्हणजे यातल्या घटना तशा पाहिल्या तर साध्या वाटू शकतात, पण श्रील प्रभुपाद ज्या प्रकारे त्याचा अर्थ उलगडतात ते आपल्याला खूप खोलवर विचार करायला लावतं.
अगदी. आपण बघणार आहोत कशाप्रकारे कृष्णाच्या डिवाइन ॲक्टिव्हिटीज, त्याच्या लीला या साध्या वाटणाऱ्या प्रसंगांमधून पण प्रकट होतात आणि त्यातून मग अहंकार म्हणजे इगो, शरणागती सरेंडर आणि मुक्ती म्हणजे लिबरेशन या संकल्पना कशा उलगडतात हे पाहूया.
नक्कीच. सुरुवात कुठून होते या अध्यायाची?
सुरुवात होते वृंदावनातल्या गोपांच्या समुदायापासून, म्हणजे काऊहार्ड कम्युनिटी. नंद महाराज, जे कृष्णाचे वडील म्हणून आपल्याला माहीत आहेत, ते या सगळ्या गोपांना घेऊन एका तीर्थयात्रेला निघाले आहेत.
तीर्थयात्रा कुठे?
ते निघाले आहेत अंबिकावनाला. हे ठिकाण प्राचीन काळी गुजरातमध्ये सरस्वती नदीच्या काठी होतं असं वर्णन आहे. आता अर्थात तिथे साबरमती नदी वाहते, पण जागेचं महत्त्व, तिचं पावित्र्य अजूनही मानलं जातं.
ओ, इंटरेस्टिंग. पण अंबिकावनच का? म्हणजे काही विशेष कारण होतं का तिथे जाण्याचं?
What was the occasion?
हो, ते गेले होते शिवरात्रीच्या उत्सवासाठी. अंबिकावन हे भगवान शिव आणि देवी अंबिका म्हणजे पार्वती यांच्या पूजेसाठी एक महत्वाचं क्षेत्र मानलं जायचं. अच्छा, शिव आणि अंबिका देवी.
हो, आणि आपल्या पुराणांमध्ये शिवाला अहंकाराचा नाश करणारा मानलं जातं, तमोगुणाचा नाश करणारा. त्यामुळे या अध्यायात पुढे जी शरणागतीची म्हणजे सरेंडरची शिकवण आहे, अहंकारावर मात करण्याची गोष्ट आहे, त्यासाठी हे ठिकाण निवडणं हे खूपच सिग्निफिकंट वाटतं. The place itself sets the stage.
Right, makes perfect sense. म्हणजे जागेची निवड पण कथेच्या थीमशी जोडलेली आहे. हे अगदी आपल्याकडच्या सारखाच झालं की जसं महाराष्ट्रात लोक श्रद्धेने पंढरपूरच्या वारीला जातात किंवा महाशिवरात्रीला जवळच्या शिवमंदिरात जातात.
एक्झॅक्टली. तशीच ही श्रद्धा आणि भक्तीची यात्रा होती. पण महत्वाचं म्हणजे या गोपांची भक्ती कशी होती?
कशी होती? एकदम सिम्पल अँड प्युअर, राईट?
हो, आणि हाच मुद्दा श्रील प्रभुपाद अधोरेखित करतात.
हे गोप म्हणजे कोणी मोठे ज्ञानी पंडित नव्हते जे क्लिष्ट कर्मकांडात अडकलेले असतील. त्यांची भक्ती अगदी सरळ साधी होती, प्रेमावर आधारित. त्यांची उत्सुकता पण अगदी निरागस होती, इनोसेंट क्युरिओसिटी.
मग तिथे गेल्यावर त्यांनी काय केलं?
तिथे पोहोचल्यावर त्यांनी नदीत स्नान केलं, सरस्वती नदीत. मग शिव अंबिकेची पूजा केली, फुलं वाहिली, मनोभावे प्रार्थना केली आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी दानधर्म केला.
दान धर्म? काय दान केलं?
त्यांनी ब्राह्मणांना गायी दान दिल्याचं वर्णन आहे आणि त्या गायी पण अशा सजवलेल्या होत्या म्हणे, सोन्याचे दागिने वगैरे घालून.
वाव, हे जरा इंटरेस्टिंग आहे. यामागचा अर्थ काय असावा?
हो, इथे श्रील प्रभुपाद एक छान इन्साईट देतात. ते म्हणतात की हे दान केवळ पुण्य मिळवण्यासाठी किंवा दिखाव्यासाठी नव्हतं. It was a natural expression of their gratitude and devotion. देवाप्रती आणि समाजाप्रती आपली जी जबाबदारी आहे ती व्यक्त करण्याचा तो एक मार्ग होता.
म्हणजे कम्युनिटी बॉन्ड्स दृढ करण्याचा पण एक मार्ग होता तो.
अगदी.
ब्राह्मणांना दान देणं, त्यांचा सन्मान करणं हे त्यावेळेच्या सामाजिक रचनेचा भाग होतं and it fostered community wellbeing. Giving back was intrinsic to their dharma असं म्हणायला हरकत नाही. हे खरं आहे. आजही आपण बघतो की मंदिरांमध्ये अन्नदान चालतं, लोक सढळ हाताने दान करतात किंवा आपल्याकडे सार्वजनिक गणेशोत्सवासाठी वर्गणी देतात. त्यामागे कुठेतरी हीच कलेक्टिव्ह भावना असते, नाही का? कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि समाजाला काहीतरी परत देण्याची. It strengthens the social fabric.
बरोबर. तर हे सगळं झाल्यावर दिवसभर उपवास करून ते रात्री नदीकिनारीच विश्रांतीसाठी थांबले. चंद्राच्या प्रकाशात शांत वातावरण होतं. कदाचित ते सगळे खूप समाधानी आणि कृतज्ञ असतील. पण त्यांना जराही कल्पना नव्हती की पुढे काय नाट्य घडणार आहे. Destiny had other plans.
आणि मला वाटतं इथे एक महत्वाचा टेकअवे हा आहे की जर कृष्णावर प्रेम असेल, मनात श्रद्धा असेल, तर आपली अगदी रुटीन वाटणारी कामं किंवा यात्रासुद्धा मिरॅक्युलस बनू शकतात. The potential for the extraordinary lies within the ordinary if our hearts are open.
हो, आणि मग ती शांतता भंग पावते. मध्यरात्रीची वेळ आहे, सगळे गोप गाढ झोपेत आहेत आणि अचानक कुठून तरी एक प्रचंड मोठा अजगर येतो.
अजगर, massive serpent, oh my God!
हो, आणि तो येतो आणि थेट नंद महाराजांना गिळायला सुरुवात करतो. Imagine the horror. एका क्षणी शांतता आणि दुसऱ्या क्षणी मृत्यू समोर उभा.
बापरे! नंद महाराजांनी काय केलं मग?
नंद महाराज घाबरून ओरडायचा प्रयत्न करतात, पण अजगराच्या पकडीमुळे त्यांचा आवाज दबतो. ते कसेबसे मदतीसाठी हाक मारतात, कृष्णाला हाक मारतात, "कृष्णा, वाचव!"
त्यांचे ते अस्पष्ट शब्द ऐकून बाकीचे गोप जागे होतात.
आणि मग?
बघतात तर नंद महाराज अजगराच्या जबड्यात. Complete chaos. भीती आणि गोंधळाचं वातावरण पसरतं.
त्यांचे जे सोबती होते, ते गोप, ते काय करतात?
ते लगेच जळत्या लाकडांचे ओंडके, फ्लेमिंग स्टिक्स घेऊन त्या अजगरावर हल्ला करतात. त्याला मारतात, टोचतात, पण त्या अजगराच्या जाड कातडीवर त्याचा काहीच परिणाम होत नाही. तो उलट अजून घट्ट विळखा घालतो. It's a moment of sheer helplessness. त्यांचे सगळे प्रयत्न फोल ठरतात.
And then comes Krishna, बरोबर?
एक्झॅक्टली. त्या गर्दीतून, त्या गोंधळातून तो लहानगा कृष्ण पुढे येतो. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नाही. अगदी शांतपणे, विथ एफर्टलेस ग्रेस तो पुढे येतो.
आणि काय करतो?
तो फक्त आपल्या कोमल पावलांचा स्पर्श, the touch of his lotus foot, त्या अजगराच्या फण्यावर करतो. Just a simple gentle touch.
Wow, हा मोमेंट खूप पॉवरफुल वाटतो. आपल्याकडे पण संत किंवा थोर पुरुष कठीण परिस्थितीत जसे शांत राहून मार्ग काढतात, तसाच कृष्णाचा आविर्भाव होत असेल, नाही का?
तुकाराम महाराजांसारखे संत किती कठीण परिस्थितीतून गेले, पण त्यांची निष्ठा ढळली नाही. कृष्णाच्या या शांतपणात तशीच डिवाइन अश्युरन्स जाणवते. आणि त्या स्पर्शातच सगळं बदलून जातं. Instant transformation. तो अजगर जणू विजेचा शॉक लागल्यासारखा तळमळतो.
आणि मग तो आपली ती अजगराची कात टाकून देतो.
कात टाकतो, हो. आणि त्यातून एक अत्यंत तेजस्वी सुंदर देवपुरुष प्रकट होतो, विद्याधर. उंच, सोनेरी वस्त्र आणि दागिने घातलेला, ज्याच्या शरीरातून प्रकाशमान तेज बाहेर पडतंय. What a contrast from a grotesque serpent to a radiant celestial being.
Incredible. हे खरंच अंगावर काटा आणणारं वर्णन आहे. पण हा विद्याधर कोण होता? तो अजगर कसा बनला? What's his backstory?
मग तो विद्याधर, जो आता कम्प्लिटली प्युरिफाईड झाला आहे, कृष्णापुढे नतमस्तक होतो आणि आपली कहाणी सांगतो. तो म्हणतो की तो पूर्वी स्वर्गात राहणारा एक विद्याधर होता, सुदर्शन नावाचा.
विद्याधर म्हणजे?
Celestial beings.
हो, विद्याधर हे असे सेलेस्टियल बीइंग्ज असतात जे आकाशमार्गे फिरू शकतात. त्यांच्याकडे बरीच सिद्धी आणि सौंदर्य असतं. तर हा सुदर्शन त्यापैकी एक होता आणि त्याला आपल्या रूपाचा, आपल्या स्टेटसचा प्रचंड गर्व होता. एक प्रकारचा अहंकार. He considered himself superior.
अहंकारी होता तो.
मग याच अहंकारात त्याने नक्कीच काहीतरी मोठी चूक केली असणार. Pride comes before a fall असं म्हणतात ना?
अगदी. एकदा तो विमानातून फिरत असताना त्याने खाली अंगिरा ऋषी आणि त्यांच्या काही शिष्यांना पाहिलं. ते ऋषी मोठे तपस्वी होते, पण कदाचित दिसायला सामान्य असतील किंवा त्यांचे कपडे साधे असतील. तर ह्या सुदर्शन विद्याधराने त्यांच्या त्या रूपावरून त्यांची चेष्टा केली. तो त्यांना हसला. He mocked their appearance out of sheer arrogance.
Oh, that was a big mistake. ऋषींचा अपमान. मग ऋषींनी त्याला शाप दिला असणार.
हो. अंगिरा ऋषींना त्याच्या या गर्विष्ठपणाचा खूप राग आला. त्यांनी त्याला तात्काळ शाप दिला, तुला तुझ्या या सुंदर रूपाचा एवढा माज आहे ना, मग जा, पृथ्वीवर एका कुरूप अजगराच्या जन्माला जा. And boom, the curse took immediate effect. तो विद्याधर तिथल्या तिथे अजगर बनून पृथ्वीवर पडला.
बापरे, काय भयंकर शिक्षा!
हो, शिक्षा तर होतीच, पण गंमत अशी की श्रील प्रभुपाद इथे सांगतात, हा शाप जरी शिक्षेसारखा वाटला तरी तो त्याच्यासाठी एका अर्थाने ब्लेसिंग इन डिस्गाईज ठरला. Mercy in a harsh form.
Blessing in disguise कसं काय?
अनेक वर्ष अजगर योनीत दुःख भोगल्यानंतर त्याला शेवटी कृष्णाच्या चरणांचा स्पर्श मिळाला. A touch that even great yogis meditate for lifetimes to achieve.
O wow, खरंच? What a twist!
Precisely. Prabhupada इथे आपल्याला एक महत्वाचं लेसन देतात. अहंकार, प्राईड आपल्याला आंधळं बनवतं. ते आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपापासून आणि देवापासून दूर नेतं. याउलट नम्रता, ह्युमिलिटी हीच खरी मुक्ती मिळवून देते. कधीकधी आयुष्यातले मोठे सेटबॅक्स, अपमान किंवा संकटसुद्धा आपल्याला हलवतात, जागे करतात आणि देवाकडे वळायला कारणीभूत ठरतात. Curses can become calls to devotion. तो सुदर्शन स्वतःला स्वर्गातला स्टार समजत होता, पण त्या अजगर योनीतील अनुभवानंतर आणि कृष्णाच्या स्पर्शाने तो आता कृष्णाचा शरणागत भक्त बनला. That's true elevation.
हे खरंच एक इनक्रेडिबल ट्रान्सफॉर्मेशन आहे. आपण इतिहासात किंवा पुराणात अशा कथा वाचतो, जिथे एखाद्या मोठ्या पराभवानंतर किंवा पतनानंतर व्यक्तीला उपरती होते, अहंकार गळून पडतो आणि त्याचं जीवन बदलून जातं. वालीचं उदाहरण आहे रामायणात. It's a recurring theme. मग तो विद्याधर काय करतो पुढे?
तो सुदर्शन आता पूर्णपणे कृतज्ञ आहे. तो कृष्णाला भक्तिभावाने प्रदक्षिणा घालतो, त्याची स्तुती करतो. मग कृष्णाची परवानगी घेऊन तो आपल्या विमानात बसून परत आपल्या स्वर्गीय लोकात निघून जातो. पण आता तो पूर्वीचा गर्विष्ठ सुदर्शन नाही, तर भक्तीने उन्नत झालेला एक भक्त आहे. He leaves with a profound lesson learned.
आणि नंद महाराज?
तिकडे नंद महाराज त्या अजगराच्या तावडीतून सुखरूप बाहेर पडलेले असतात. त्यांना काहीही इजा झालेली नसते. हे सगळं प्रत्यक्ष पाहून गोपांची कृष्णावरची श्रद्धा आणि प्रेम अजून गहिरं होतं. They witnessed his power and mercy directly.
यातलं स्पिरिच्युअल लेसन खूप महत्वाचं आहे. कृष्णाचा स्पर्श किंवा त्याची कृपा आपल्या मनातली माया, म्हणजे जगात आपण जे खरं समजतो ते भ्रम आणि आपला खोटा अहंकार दूर करते. It prepares the ground for genuine surrender. It's like a spiritual cleansing.
अगदी. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी अंबिकावनात अजूनही आदल्या रात्रीच्या अद्भुत घटनेची चर्चा सुरू आहे. People are still processing what they witnessed. नंद महाराजांना मृत्यूच्या दाढेतून कृष्णाने कसं वाचवलं, तो भयानक सर्प कसा एका क्षणात तेजस्वी देवदूतात बदलला, याच गोष्टींवर लोक बोलत आहेत. The air is thick with wonder and gratitude.
आणि यातली एक इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन श्रील प्रभुपाद करतात. ते सगळे आले होते भगवान शिवाची पूजा करायला, शिवरात्री साजरी करायला. पण आता त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या मनात नकळतपणे फक्त कृष्णाचीच लीला, कृष्णाचीच महती घोळते आहे. Their focus has naturally shifted to Krishna.
हो, पण यात काही विरोधाभास नाही असं प्रभुपाद स्पष्ट करतात. कारण वैदिक शास्त्रानुसार, विशेषतः Bhagavata Purana नुसार, भगवान शिव हे कृष्णाचेच एक महान भक्त मानले जातात.
वैष्णवानाम यथा शंभू, वैष्णवांमध्ये शंभू, शिव श्रेष्ठ आहेत.
अच्छा, हे माहीत नव्हतं.
हो, त्यामुळे शिवाची उपासना करता करता कृष्णाकडे आकर्षित होणं हे अगदी स्वाभाविक आहे. It's not about choosing sides, but recognizing the interconnectedness. एका ऑथोराइज्ड फॉर्म ऑफ गॉडची भक्ती दुसऱ्याकडे सहज घेऊन जाऊ शकते.
राईट, हे अगदी पटण्यासारखं आहे. जसं महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय आहे, ते विठ्ठलाचे भक्त आहेत, पण ते शिव आणि इतर देवतांचाही आदर करतात. किंवा आपण अनेक देवस्थानांना जातो, पण एखाद्या ठिकाणी आपल्याला काही विशेष अनुभव येतो, तिथे मन जास्त रमतं. A deeper connection forms. It doesn't negate other forms, but personalizes the devotion.
अगदी तसंच. श्रील प्रभुपाद इथे सांगतात की भक्ती कोणत्याही अधिकृत रूपाला उद्देशून केली, जर ती सिन्सिअर असेल, तर ती मूळ स्रोतापर्यंत पोहोचतेच. The important thing is an open heart. कृपा कुठूनही कधीही येऊ शकते. You just need to be receptive.
Beautifully put. मग पुढे काय होतं?
मग हे सर्व गोप, नंद महाराज, कृष्ण बलराम एका नवीन अनुभवाने समृद्ध होऊन मोठ्या आनंदाने वृंदावनाकडे परत निघतात. त्यांच्याकडे आता सांगायला अजून एक अद्भुत कथा आहे. आणि ही अंबिकावनाची कथा, त्या सर्पाच्या उद्धाराची कथा, वृंदावनात कृष्णाच्या अनेक लीलांपैकी एक म्हणून पिढ्यानपिढ्या सांगितली जाईल.
मला वाटतं इथे की टेकअवे हा आहे की रिच्युअल्स किंवा कर्मकांड हे साधन आहेत. They are doorways. पण खरी भक्ती, खरी पूजा ही त्या विधींच्या पलीकडे जाऊन अनुभवातून, कृतज्ञतेतून आणि प्रेमातून प्रकट होते. The experience of grace often transcends the ritual itself.
बरोबर. आता कथेचा दुसरा भाग सुरू होतो. वृंदावनात परतल्यावर काही काळ जातो. पुन्हा एकदा कृष्ण, बलराम आणि त्यांचे मित्र गोपबालक यमुनेच्या तीरावर खेळायला जमतात.
अच्छा, आता पुन्हा खेळ?
हो, दुपारची वेळ आहे. यमुना शांतपणे वाहते आहे आणि सगळी मुलं पाण्यात मनसोक्त खेळतायत. उड्या मारणं, एकमेकांच्या अंगावर पाणी उडवणं, पोहण्याच्या शर्यती लावणं, मासे पकडण्याचा खेळ करणं, एकंदरीत खूप आनंदी आणि उत्साहाचं वातावरण आहे. Pure unadulterated childhood joy.
अगदी जसं आपण लहानपणी सुट्टीत गावी गेलो की नदीवर किंवा विहिरीवर धमाल करतो, तसंच काहीसं चित्र डोळ्यासमोर येतं. पण असं वाटतं की कृष्णाच्या लीलांमध्ये जिथे असा निरागस आनंद आहे, तिथे चॅलेंज पण लगेच हजर होतं. इथे तसंच काहीसं घडतं का? Does some demon interrupt the fun?
बरोबर ओळखलात. जिथे देवाचा आनंद आहे, तिथे आसुरी शक्तींना ते बघवत नाही. हे सगळे खेळण्यात दंग असताना अचानक पाण्यातून एक भयानक राक्षस वर येतो.
पुन्हा राक्षस?
हो, त्याचं नाव शंखासूर. हा कुबेराचा, म्हणजे देवांच्या खजिनदाराचा सेवक असतो, पण दुष्ट प्रवृत्तीचा. आणि त्याचं रूप पण नावाप्रमाणेच एका मोठ्या शंखासारखं असतं.
शंखासारखा राक्षस. इंटरेस्टिंग.
हो, तो वेगाने वर येतो आणि थेट कृष्णाला पकडून समुद्राच्या दिशेने ओढून न्यायचा प्रयत्न करतो. His intention is obviously malicious.
अरे बापरे!
Another attack. आधी तो अजगर, आता हा शंखासूर. बाकीचे मित्र काय करतात? त्यांची तर नक्कीच घाबरगुंडी उडाली असणार.
प्रचंड घाबरतात ते. लहान मुलं आहेत शेवटी. अचानक पाण्यातून असा राक्षस आलेला पाहून ते भीतीने ओरडत किनारेकडे पळत सुटतात. They scatter in panic. त्यांना काही सुचत नाही काय करावं. But Krishna remains unfazed.
Krishna घाबरत नाही?
अजिबात नाही. जणू काही झालंच नाहीये. तो त्या शंखासुराला सहज आपल्या नियंत्रणात घेतो. शंखासूर त्याला उडवू पाहतोय, पण कृष्ण उलट त्यालाच पकडतो, एखाद्या खेळण्यासारखं गरगर फिरवतो.
गरगर फिरवतो?
हो, and then with immense force hurls him towards the sky. तो शंखासूर वेगाने जाऊन लांब एका पर्वतावर आदळतो आणि तिथेच त्याचे तुकडे तुकडे होऊन तो मारला जातो.
Just like that. It's another effortless victory.
Effortless. संकट आलं आणि गेलं.
इनक्रेडिबल. कृष्णाचं हे सामर्थ्य खरंच अफाट आहे आणि यातूनच कृष्णाला त्याचा तो प्रसिद्ध पांचजन्य शंख मिळतो, बरोबर? The one he blew during the Mahabharata war. त्याचा उगम इथे आहे.
एक्झॅक्टली. कृष्ण त्या पर्वतावर जातो जिथे शंखासूर नष्ट झाला होता आणि त्याच्या अवशेषांमधून तो सुंदर शुभ्र शंख उचलून घेतो. हाच तो पांचजन्य शंख, जो पुढे धर्माच्या विजयाचं प्रतीक बनला.
वाव. आपल्याकडे पण बघा ना, देवळात आरतीच्या वेळी किंवा कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना शंखनाद करतात. It's considered very auspicious, नाही का? म्हणतात की एक पॉवरफुल साऊंड व्हायब्रेशन आहे ती, जी नेगेटिव्हिटी दूर करते.
अगदी. एक पवित्र आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते असं म्हणतात. तर कृष्ण तो शंख घेऊन परत येतो. मित्र त्याला सुरक्षित बघून खूप आनंदी होतात. राक्षस मारला गेला याचा त्यांना आनंद होतो आणि मग ते परत खेळायला लागतात, जणू काही झालंच नव्हतं.
But there must be a deeper meaning here too, right? Beyond just defeating a demon. Srila Prabhupada काय सांगतात याबद्दल?
नक्कीच. श्रील प्रभुपाद आपल्याला आठवण करून देतात की कृष्णाचे हे खेळ, या लीला, या फक्त बालिश करामती नाहीत. They demonstrate his protective nature. तो किती सहजपणे वाईट शक्तींवर, अंधारावर विजय मिळवतो हे त्यातून दिसतं. He effortlessly protects those who love him.
आणि पुराणांमध्ये किंवा कथांमध्ये राक्षस हे बऱ्याचदा आपल्या आतल्या शत्रूंचं प्रतीक मानले जातात. लोभ, क्रोध, मद, मोह, मत्सर किंवा आपल्या गोंधळ, आपल्या नेगेटिव्ह टेंडन्सीज. तर शंखासुराचा वध हे एक प्रकारे आपल्या आतल्या या शत्रूंवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे असं म्हणता येईल का?
अगदी बरोबर. If we take shelter of Krishna through devotion, he helps us conquer these inner demons. भक्ती असेल तर बाहेरची मोठी आव्हानंसुद्धा सहज वाटू लागतात. Devotion can turn battles into breezes. कृष्णाच्या कृपेने त्यावर मात करण्याची शक्ती मिळते.
आणि इथे अजून एक फिलोसॉफिकल पॉइंट आहे जो प्रभुपाद मांडतात अनेकदा. असं होतं की जेव्हा आपण खूप आनंदात असतो, कम्फर्टेबल असतो, तेव्हाच अडचणी किंवा नेगेटिव्ह फोर्सेस हल्ला करतात. Shankhasura attacked when they were happily playing.
हो, हे खरं आहे, असं होतं बऱ्याचदा.
पण कृष्णाची साथ असेल तर प्रत्येक संकट किंवा धोकासुद्धा एका संधीत बदलू शकतो. It can become a tool for glory. जसं त्या शंखासुराच्या नाशातून तो दिव्य पांचजन्य शंख मिळाला, जो पुढे एका मोठ्या कार्यासाठी वापरला गेला. Something positive and powerful emerged from dealing with the negative.
That's a profound way to look at it. संकटातून संधी निर्माण होणं, turning adversity into an asset through divine connection. खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.
हो, खरंच.
हो हो.
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण Krishna, the Supreme Personality of गॉडहेडच्या 33व्या अध्यायातल्या या दोन महत्वाच्या लीलांचा मागोवा घेतला. अंबिकावनाची यात्रा, सुदर्शन विद्याधराची अहंकारापासून मुक्ती आणि दुसरीकडे यमुनेवरचा खेळ आणि शंखासुराचा नाश. या दोन्ही कथांमधून कृष्णाचं सामर्थ्य, त्याचं संरक्षण आणि त्याचवेळी नम्रतेचं महत्त्व आणि शरणागतीची शक्ती किती प्रभावीपणे समोर येते.
खरंय.
श्रील प्रभुपादांनी या कथा निवडून त्यातून आपल्याला खूप महत्वाचे आध्यात्मिक धडे दिले आहेत. त्यांनी हे दाखवून दिले की आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अगदी साध्या वाटणाऱ्या घटनांमध्ये सुद्धा डिवाइन अपॉइंटमेंट्स असू शकतात. A sudden difficulty, an unexpected encounter, a moment of clarity. देव कुठल्याही रूपात आपल्याला भेटू शकतो किंवा काहीतरी शिकवू शकतो.
म्हणजे फक्त आपली दृष्टी तशी हवी, नाही का?
हो, फक्त गरज आहे ती म्हणजे आपण थोडे अलर्ट राहण्याची, जागरूक राहण्याची आणि भक्तिभावाने रिसेप्टिव्ह राहण्याची. मग miracles can happen anywhere, any time.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो आपल्या श्रोत्यांसाठी विचार करायला. आजच्या या धावपळीच्या हाय स्ट्रेस जीवनात, जिथे इतकी डिस्ट्रॅक्शन्स आहेत, तिथे आपण आपल्या रोजच्या अनुभवांमध्ये, मग ते सुखद असोत किंवा कठीण असो, त्या डिवाइन साइन्स किंवा शिकवण कशी ओळखू शकतो? How can we cultivate that deeper awareness in our busy lives?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि कदाचित सुदर्शन विद्याधराच्या कथेला धरून असाही विचार करता येईल, आपल्या रोजच्या व्यवहारात, कामाच्या ठिकाणी, कुटुंबात, मित्रमंडळीत आपण जाणीवपूर्वक नम्रता कशी प्रॅक्टिस करू शकतो?
नम्रता प्रॅक्टिस करणं.
हो, maybe acknowledging our own imperfections and interdependence, जसं सुदर्शनला शेवटी करावं लागलं. Could that lead to our own kind of liberation from modern anxieties and the grip of the ego? अहंकाराची कात टाकून आपण अधिक शांत, अधिक कनेक्टेड होऊ शकतो का?
नक्कीच विचार करण्यासारखे प्रश्न आहेत हे. यावर चिंतन करत आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. खूप छान वाटले या लीलांवर बोलून.
मलाही. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन अध्यायाच्या, नवीन लीलांच्या रंजक आणि चिंतनीय चर्चेसह, इथेच बुक पॉडकास्ट झोनवर. Thanks for listening.
Thank you.